राजमुद्रा ऑफलाईनच्या pune बॅचला मी एक प्रयोग करून पाहिला. विद्यार्थ्यांना सांगितलं, तुम्ही किती पेजेस वाचता फ्रेंड्स? ते बोलले, सर आम्ही दररोजचे 30-40. मी बोललो, असं करा की दररोज एक मनाला मंत्र सांगा. असे पेन घ्यायला लावली आणि सांगलं, उद्या लायब्ररीत बसले पेन घेऊन बसायचं, मनाला सांगायचं झालं पाहिजे, झालं पाहिजे, झालं. जे 30-35 वाचत होते ते 80, 90, 100 पर्यंत. बरं माहिती, आपण आपल्या क्षमतांचा पुरेपूर वापरच करत नाही. मी थोड्या वेळाखाली एक वाक्य वापरलं होतं, the best way of defence is to attack. जो विषय अवघड आहे ना त्याचं चांगलं पुस्तक घ्या, स्वतः नोट्स काढा आणि हातात पेन घेऊन वाचा, मनाला सांगा झालं पाहिजे. मी एक तुम्हाला छान सांगतो, आफ्रिकेविरुद्धचा जेव्हा भारताचा सामना झाला ना, तेव्हा आफ्रिकेचे कॅप्टन काय बोलले, रोहित शर्मानी आमच्या सगळ्या बॉलरचा कॉन्फिडन्सच गायब केला. पहिल्या 10 ओव्हर मध्ये रप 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 दिलं, चांगले सर त्याला काय म्हणतात फटके फेकले, घाबरायला लागले. नंतर वाईट चालले होते. तुम्ही जर मॅच पाहिली, what is this? Aggressive approach लागतो आपण अभ्यास करताना सुद्धा. It will enhance your confidence, तुमचा आत्मविश्वास वाढतो याच्यामुळे. त्याच्यामुळं हा पाचवा मुद्दा लक्षात घ्या की अग्रेसिव्ह अप्रोचना अभ्यास करा. अवघड विषयाचा करताना झालं पाहिजे, झालं पाहिजे असं मनाला सांगा, हातात पेन घेऊन वाचा.